आज आपण मुलांच्या आवडीचा कुरकुरीत असा मक्याचा चिवडा तयार करणार आहोत. घरातील मोजक्या साहित्यामध्ये तयार होणारा हा चिवडा अगदी झटपट तयार होतो. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा तयार करण्यासाठी मक्याचे पोहे घेतलेले आहेत आपण, कढीपत्ता घेतलेला आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मनुका घेतलेला आहे. याचबरोबर तुम्ही यासोबत खोबरा आणि डाळवा देखील घेऊ शकता. चिवड्यासाठी सर्वात आधी आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. यासाठी एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मीठ, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा पिठी साखर घ्यायची आहे आणि सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपल्या चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे. चिवडा तयार करण्याची पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. लगेचच चिवडा तयार करायला घेऊया. कडकडीत असं तेल गरम करून घेतलेलं आहे आपण. लगेचच यामध्ये आपल्याला पोहे घालून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मका पोहा आपण तेलात टाकल्या टाकल्या तो वरती येतोय. याचा अर्थ आपलं तेल एकदम व्यवस्थित गरम झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळा मका पोहा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. पोहा तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेल गरम म्हणजे एकदम कडकडीत गरम पाहिजे, नाहीतर आपले पोहे व्यवस्थित तळले जाणार नाही. तेल जास्त पितात आपले पोहे. थोडं थोडं करून आपल्याला हे सगळे मका पोहा व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपण उरलेले सगळे मका पोहा व्यवस्थित तळून घेऊया. सगळे मका पोहे आपण तळून घेतलेले आहेत. लगेचच यामध्ये मनुके घालून घ्यायचे आहेत. मनुका देखील आपल्याला एकसारखं तळून घ्यायचं आहे. मनुके तळून झाले की लगेचच आपण हे काढून घेऊया. लगेचच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. शेंगदाणे एकदम खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगदाणे व्यवस्थित तळले गेलेले आहेत, एकदम छान असे क्रिस्पी तयार झालेले आहेत. लगेचच आपण हे देखील काढून घ्यायचं आहे. लगेचच तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपण एकदम स्वच्छ धुवून घेतला होता, व्यवस्थित पुसून नंतर आपण हे या तेलामध्ये घातलेलं आहे. एकसारखं कढीपत्ता आपल्याला तळून घ्यायचा आहे. एकदम कुरकुरीत असा कढीपत्ता करून घ्यायचा आहे आपल्याला. कढीपत्ता व्यवस्थित तळला गेलेला आहे. लगेचच आपण हा कढीपत्ता काढून घ्यायचा आहे आणि लगेचच या चिवड्यावरती घालून घेऊया. तळून घेतलेली सगळी जिन्नस व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हा चिवडा एकसंध करून घेतलेला आहे. गरम गरम असतानाच आपण तयार करून घेतलेला जो मसाला आहे तो या चिवड्यावरती घालून घ्यायचा आहे. यामुळे लगेचच मसाला आपल्या चिवड्याला लागला गेला जातो.
पुन्हा एकदा आपल्याला हा चिवडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाला सगळ्या चिवड्याला एकसारखा लागेल. आपला चिवडा तयार झालेला आहे. एकदम झटपट आपला हा मक्याचा चिवडा तयार होतो, अजिबात वेळ लागत नाही आणि खायला एकदम छान लागतो. आंबट गोड तिखट चवीचा हा मका चिवडा खायला एकदम छान लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. मधल्या वेळेत खाण्यासाठी एकदम पौष्टिक असा आपला हा मक्याचा चिवडा तो मुलं खूप आवडीने खातात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा चिवडा सगळ्यांना खूप आवडतो. बनवायला अतिशय सोपा असलेला हा मक्याचा चिवडा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.